Jath panchayat समितीचे कनिष्ठ अभियंता कैलासवासी अवधूत अशोक वडर यांनी राजकीय पदाधिकारी, आमदारांचे PA तसेच पंचायत समितीमधील काही कर्मचाऱ्यांकडून होणाऱ्या त्रासाला कंटाळून दुर्दैवी आत्महत्या केली. या घटनेच्या निषेधार्थ व आत्महत्येस कारणीभूत व्यक्तींवर कठोर कारवाईच्या मागणीसाठी जत येथे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या नेतृत्वाखाली शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, प्रमुख नागरिक सहभागी होऊन निषेध आंदोलन करण्यात आले. पंचायत समितीसमोर कैलासवासी अवधूत वडर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. निषेधाच्या घोषणा देत आत्महत्येस जबाबदार व्यक्तींवर तातडीने गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करण्याच्या मागण्यांचे निवेदन प्रभारी गटविकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर यांच्यासह पोलीस निरीक्षक, प्रांताधिकारी, तहसीलदार यांना देण्यात आले. माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह सभापती सुजयनाना शिंदे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली जिल्हा युवक अध्यक्ष विवेक कोकरे यांनी आत्महत्येस जबाबदार व्यक्तींवर तातडीने गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी मुरलीधर शिंगे, उद्योजक महादेव हिंगमिरे, भूपेंद्र कांबळे, निलेश बामणे, उत्तमशेठ चव्हाण, महादेव कोळी, दीपक शिंदे, मकबूल नदाफ, अवधूत भोसले, मुन्ना आवटी, आश्रय बनन्नेवर, सरपंच मारुती पवार, अरुण साळे, अमोल पवार, विशाल सोहनी, अमीर नदाफ आदी उपस्थित होते.
किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या दबावामुळं आत्महत्या करावी लागते, आपलं जीवन संपवावं लागतं. ही दुर्दैवी बाब आमच्या जत तालुक्यात घडते. याचं दुःख आम्हाला सर्वांना आहे. आम्ही या बाबीचं राजकारण करणार नाही, परंतु आमची एक मागणी आहे, या प्रकरणाची सखोल चौकशी निपक्षपाती व्हायला पाहिजे. जे कोणी दोषी असेल, कुठल्याही पक्षाचा असेल, कुठलाही पदाधिकारी असेल, ह्याच्यावर कुठल्याही पद्धतीची मुलाहिजा न ठेवता प्रशासनानं त्याच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे. निपक्षपातीपणे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आत्तापर्यंत केवळ मागील एक वर्षामध्ये प्रशासकीय कामामध्ये बघितलेलं आहे, काही इथल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची लुडबुड आम्ही बघत होतो, तिथंपर्यंत आम्ही सहन करत होतो. काही <clears throat> प्रशासकीय अधिकारी ह्यांचे म्हणजे कुठल्याही कामामध्ये पैसे घेण्याचे प्रकार आम्ही बघत होतो, तिथं पण आम्ही गप्प बसत होतो. परंतु ज्या वेळेस एखाद्या प्रशासकीय विभागातल्या अधिकाऱ्याचा जीवच गमावा लागतोय, अशा पद्धतीची गंभीर परिस्थिती आमच्या जत तालुक्यावर उभारली असताना आम्ही नक्कीच मागं सरणार नाही. ह्याला न्याय मिळवल्याशिवाय, न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच सर्वच म्हणजे जे काय असतील अवधूत वडरांच्या मागं आम्ही ठामपणे उभा राहू आणि कठोर कारवाई करावी अशी विनंती करतो.
तरी सुद्धा आज ही दुर्दैवी घटना घडली. आज कैलासवासी अवधूत वडर यांना न्याय मिळवण्यासाठी, त्यांना न्याय मिळवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज या ठिकाणी या घटनेचा निषेध करण्यासाठी सगळेजण एकत्रित आहोत. पण येणाऱ्या काळात अशा जत तालुक्यात प्रत्येक विभागात प्रशासनामध्ये अशा पद्धतीचा कोण दबाव जर टाकत असेल तर अशा अशा दबावाला बळी न पडता त्या विभागातील सर्व कर्मचाऱ्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, जेणेकरून त्यांना दबावाला बळी न पडता, दबावाला बळी पडून काम न करता प्रशासनाच्या कायदेशीर चाकोरीत राहून काम करण्याची संधी आज या ठिकाणी त्यांनी करावी, अशी या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं आवाहन करतो. आणि अवधूत वडर यांना श्रद्धांजली वाहून त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो अशा पद्धतीचे या निमित्तानं मी आवाहन करतो आणि थांबतो.